नंतर शिर्डीतले युवक पहिल्यांदी असा आनंद होतोय का एवढा मोठा भक्त परिवार साईंचा का शिर्डी शहराचा पंचकृषी असू, महिला असू, पुरुष असू, युवक असू, एवढ्या परिवाराला का शिर्डीकरांनो कडनं का एक छोटस नाश्ता आणि स्वीट देऊन काही एक आपण बाबांचं एक लेणं लागतं म्हणून एक.
All the people who are live in Shirdi, they came together to bring food to the devotees, come to Shirdi and read in this event, the Satcharita. So thank you very much for everybody who is here, and thank you very much to Sai News. Om Sai Ram.
जी परंपरा राहिली आहे, साईबाबांनी तो संदेश दिला अन्नदानाचा, ते काम आज आमचे शिर्डीचे सर्व तरुण करत आहेत. मी सर्व साई भक्तांना विनंती करतो.
श्री साई सच्चरित्र पारायण सोहळ्याच्या अखेरच्या दिवशी डोक्यावर पवित्र श्री साई सच्चरित्र ग्रंथ घेत हजारोंच्या संख्येनं महिला भगिनी मिरवणुकीत सहभाग घेत असतात. रस्त्यात ठिकठिकाणी शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थान यांच्या वतीने चहा, नाश्ता आणि पाण्याची सोय केली जाते. यावर्षी शिर्डीतील युवकांनी पुढाकार घेत ग्रामस्थांच्या सहकार्याने तब्बल सात हजार वडापाव आणि दहा हजार पाण्याच्या बाटल्या भव्य मंडप टाकत पारायणार्थी भाविकांना वाटप केले असून श्री साईबाबा संस्थानच्या वतीने चहाचं वाटप करण्यात आलं. या युवकांनी मोठी मेहनत घेत पारायणात सहभागी झालेल्या भाविकांसाठी वडापाव आणि पाण्याच्या बाटल्यांची सोय करत अनोखा आदर्श निर्माण केला असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सुद्धा या मिरवणुकीत सहभाग घेत नृत्याचा, फुगडीचा तसेच वडापाव वाटप करण्याचा आनंद घेतलाय. तर थेट जर्मनी येथून आलेल्या श्री साई भक्तांना देखील आपली सेवा श्री साई चरणी अर्पण केली आहे व या मिरवणुकीचा मनमुराद आनंद घेतलाय.
आज श्री साईबाबा संस्थान शिर्डी शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित साईचरित्र पारायण सोहळ्याचे एकतीस ते एकतीसावं वर्ष आहे आणि आज पारायणाची समाप्ती होत आहे. भव्य अशी शोभायात्रा निघालेली आहे.
यासाठी शिर्डीच्या तरुणांनी सगळ्यांनी एकत्रितपणे या सर्व भाविकांसाठी इथं वडापाव आणि स्वीट, चहा, पाणी अशी व्यवस्था केली आहे. सर्व भाविक त्याचा आस्वाद घेत आहे. शिर्डीकरांची परंपरा राहिली आहे. साईबाबांनी तो संदेश दिला अन्नदानाचा, ते काम आज आमचे शिर्डीचे सर्व तरुण करत आहे. मी सर्व साई भक्तांना विनंती करतो की आपण या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
Om Sai Ram Jai Hai. I'm coming from Germany here to visit Shirdi and to visit Baba. And it's a beautiful procession today. People who read the Satcharita for the last seven days, they accomplished today and they are celebrating. And it's so beautiful to see all the sincerity in the faces of the people, all coming for Baba and diving into his lecture. It's really, I'm really happy and grateful to be here and celebrate with them. Yes, and I'm coming here to service and to give out food for the people who participated in this beautiful event. So I'm very grateful to um, give a little bit food to them back, and so they have prasad from Baba. So here, all the people who are live in Shirdi, they came together to bring food to the devotees, come to Shirdi and read in this event, the Satcharita. So thank you very much for everybody who is here, and thank you very much to Sai News. Om Sai Ram.
आज शिर्डी शहरामध्ये साई चरित्र पारायणाच्या निमित्तानं, या मिरवणुकीच्या निमित्तानं आज शिर्डी शहरातील सर्व युवक तरुणांनी आज आणि त्या युवकांमध्ये मी एक खारीचा वाटा म्हणून मी पण त्यांच्या संघ स्वतः आहे. कालच्या परवाच्या धरून नियोजन चालू होतं. जवळजवळ सात हजार वडे पावांचं नियोजन, त्याच्यानंतर स्वीटचं नियोजन, चहाचं नियोजन असेल, या सगळ्याचं नियोजन तीन दिवसापासून युवकांचं चालू होतं. प्रथमतः शिर्डी ग्रामस्थ, त्यानंतर शिर्डीतले युवक, पहिल्यांदा असा आनंद होतोय का एवढा मोठा भक्त परिवार साईंचा, का शिर्डी शहरात असं पंचकृषी असू, महिला असू, पुरुष असू, युवक असू, एवढ्या परिवाराला का शिर्डीकरांनो कडनं का एक छोटस नाश्ता आणि स्वीट देऊन काही एक आपण बाबांचं एक लेणं लागतं म्हणून एक छोटीशी सेवा म्हणून खूप आनंद होतोय का शिर्डीकरांनी, शिर्डी युवकांनी हा कार्यक्रम घेतला याबद्दल शिर्डी आणि ज्या लोकांनी या कार्यक्रमा या अन्नदानासाठी ज्या लोकांनी योगदान दिलंय त्या लोकांचे खूप खूप आभार. कारण फुल फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाने योगदान देऊन अशी शिर्डीकरांना पहिली प्रथा पडलेली युवकांनी, असे युवकांनी याच्या पुढे अशापेक्षा अनेक मोठे कार्यक्रम करावे आणि ज्यांनी ज्यांनी याला योगदान दिलं त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि बाबा त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करो एवढी प्रार्थना करतो आणि ज्या साई भक्तांनी याच्यामध्ये सहभाग घेतला पारायणामध्ये त्यांचे पण खूप खूप आभार.